नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आता एकवीस फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा सुरू झाली. त्यानंतर एक मार्चपासून दहावीची परीक्षा सुरू झाली. तसंच पुढच्या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांचे देखील परीक्षा सुरू होतील. आणि या परीक्षेच्या वातावरणामध्ये आपण जर बघितलं तर कधी कधी असा प्रश्न पडतो की नेमकं परीक्षा ही विद्यार्थ्यांची आहे का पालकांची आहे? कारण ज्यावेळेस परीक्षेचा काळ सुरू होतो त्यावेळेस सर्वात जास्त त्रस्त जर कोणी आपल्याला दिसत असेल तर ते पालक आहेत. कारण मागच्या काही वर्षांपासून साधारणतः एक दहा ते पंधरा वर्षांमध्ये असा काही ट्रेंड निर्माण झालाय की पहिलीपासून तर नववीपर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना शाळेमध्ये जो काही होमवर्क दिला जातो तो विद्यार्थ्यांपेक्षा त्याचे पालकच करताना आपल्याला दिसतात, शक्यतो आई. असं वाटतं नेमकं हा होमवर्क त्या विद्यार्थ्यांना दिलाय का त्यांच्या पालकांना दिलाय असा प्रश्न कधी कधी पडतोय. आणि एक दुसरं एक चांगलं होतंय की तो होमवर्क करता करता त्या ज्या आई आहेत पाल्यांच्या त्यांचाच अभ्यास व्हायला लागलाय असं कुठेतरी जाणवायला लागलंय. आणि ज्यावेळेस मुलांच्या परीक्षा येतात, मग ती युनिट टेस्ट असो, फर्स्ट टर्म असो, सेकंड युनिट टेस्ट असो किंवा सेकंड टर्म असो, आणि शक्यतो दहावी आणि बारावीची परीक्षा असली तर जास्त प्रमाणामध्ये तणाव निर्माण झालेला आपल्याला दिसतो. आणि हा तणाव का निर्माण होतोय? कारण पालकांमध्ये असा समज निर्माण झालाय की ही परीक्षा म्हणजेच आपल्या विद्यार्थ्याचं, आपल्या पाल्याचं भविष्य ठरवणार आहे, म्हणून सगळ्यांचं लक्ष त्या परीक्षेवरती. आणि त्या परीक्षेवरती लक्ष असल्यामुळं जे काही मुलं आहे किंवा ज्या काही मुली आहेत या तणावात राहायला सुरुवात झाली आहे. आणि हा तणाव निर्माण होताना नकळतपणे पालकांकडून काही शब्द, काही वाक्य असे उच्चारले जातात की त्याचा सखोल परिणाम त्या मुलांच्या मनांवरती होतो. आता बघा, परीक्षा सुरू आहे. मग परीक्षा सुरू झाल्यानंतर काही पालक आपल्या मुलांना काय करतात, शंका निर्माण करतात त्यांच्या मनामध्ये. तो बसलेला असला की त्याला विचारतात, तू जे वाचले ते तुला आठवतोय ना? नेमकं तू पेपरला जाशील त्यावेळेस तुला ते आठवेल ना? तुला ते लिहिता येईल ना? म्हणजे तो मुलगा अजून कन्फ्यूज होतो. मग त्यालाच प्रश्न पडतो की आपल्याला आठवल का? आणि याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये भ्रम निर्माण होतो आणि त्याच्यामुळे तो नैराश्यात जातो आणि त्याचा कुठेतरी परिणाम त्याच्या अभ्यासावरती पडतो. दुसरं वाक्य आपल्याकडे भ्रमात पाडणारं, की करे तुझा जो मित्र आला होता तो म्हणत होता की तुझ्या परीक्षेमध्ये जे काही धडे येणार आहेत, विचारणार आहेत तुला, त्यातला पाचवा धडा फार महत्वाचा आहे, त्याचा अभ्यास तुझा झालाय का? म्हणजे कुठेतरी काहीतरी पालक ऐकतात आणि ते आपल्या मुलांवरती दडवण्याचा, दडपवण्याचा प्रयत्न ते करतात आणि त्याचा परिणाम त्या मुलांवरती कुठेतरी नकळतपणे होतो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यानंतर पालकांची सर्वात मोठी चूक काय अजून माहितीये का, ते आपल्या मुलांना घरामध्ये ना रिलॅक्सच राहू देत नाही. काही वेळेस कुठेतरी मुलगा बसलेला असला, तो टीव्ही पाहत असला पाच दहा मिनिटं की पालक येणार आणि त्याच्यावरती ओरडणार, अरे मूर्खा तुला कळत नाही का, दहावीचे पेपर चालू आहे आणि तू इतका रिलॅक्स बसलाय. कुठेतरी तो हसत असला की दात काय काढतो, तुला गांभीर्य नाही का, परीक्षेचं महत्व तुला कळत नाही का, तू आता दहावीला गेलाय, दहावीची परीक्षा आहे, याच्यावर तुझं करिअर आहे, हे तुझ्या लक्षात येत नाही का? अशा प्रकारे पालक त्या मुलाला कुठे ना कुठे टोमणे मारत राहतात आणि याचा विपरीत परिणाम त्या विद्यार्थ्याच्या अभ्यासावरती होतो, याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण मुलांमध्ये काय करतो माहितीये का, भीतीचं वातावरण निर्माण करतो. कसं? बघ, दहावीची परीक्षा आहे, जर यावेळेस तुला मार्क कमी पडले तर तुझं करिअर धोक्यात येईल, मग याच्यानंतर मी जबाबदार राहणार नाही, मी कोणत्याही प्रकारे तुला मदत करणार नाही. अशा प्रकारचे वाक्य त्यांना नेहमी नेहमी ऐकून आपण त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करतो आणि नकळतपणे त्यांना त्यांच्या ध्येयापासून दूर नेतो. म्हणून पालकांनी अशा प्रकारचे वाक्य वापरणं बंद करायला पाहिजे, कारण घरामध्ये जेव्हा आपण राहतो ना, तर अशा वातावरणामुळे, अशा वाक्यांमुळे विद्यार्थी निरुत्साही होतात. आणि निरुत्साही करण्यासाठी अजून एक वाक्य फार चांगलं आहे बघा आपल्याकडे, की मुलगा कुठेतरी बसलेला असला आणि ते पालक म्हणजे आई वडिलांमध्ये संभाषण चालतं, मला आहे ना याच्यावरून अपेक्षाच नाहीये, मला वाटतच नाही काहीतरी करल म्हणून, हे सुस्तच आहे, हे आळशीच आहे, याला तर अभ्यास करणं येतच नाही, हे असंच करतो, तो तसंच करतो. हे शब्द आणि हे वाक्य मुलाला पुन्हा निरुत्साही करतात आणि त्याला अभ्यासापासून वंचित ठेवण्यासाठी कारणीभूत ठरतात. म्हणून पालकांनी अशा शब्दांचा उपयोग करू नये. याच्याही पेक्षा अजून वाईट तुलना करण्याची पद्धत आहे आपल्याकडे. तुझा तो आत्याचा मुलगा आहे ना, तो किती हुशार आहे पाहिला का, त्याला किती मार्क पडले दहावीला, नाईन्टी एट पर्सेंट घेतले होते त्यांनी, पूर्ण जिल्ह्यातून तो पहिला होता. आणि तू पाय, तुझ्या मामाचा मुलगा तो किती हुशार आहे, दहावीला त्यांनी एवढे एवढे मार्क्स घेतले होते, आज तो इंजिनिअरिंगला आहे, तो I I T मधून इंजिनिअरिंग करतोय. तुझ्या काकाची मुलगी मागच्या वर्षी शाळेतून पहिली आली होती, आणि तुझा काय अभ्यास आहे, तू काय करतो, तुला तर कळतच नाही. मुलींमध्ये शक्यतो जास्त तुलना, आई आपल्या मुलीमध्ये आणि शेजारणीची मुलगी यांच्यामध्येच तुलना करते, म्हणजे त्या दोन मुलींमध्ये नाहीये, याच्यापेक्षा पण जास्त तुलना या आईंमध्येच चालती. ती कशी आणि माझी मुलगी कशी. शाळेमध्ये रिझल्ट आला की आधी काय करते आई, मुलीला विचारत नाही तुला किती मार्क आहे, आधी पहिला प्रश्न असतो तिला किती पडले ते मला सांग, तुला किती पडले शंभर पैकी नव्वद, आणि मग तिला किती पडले, तिला पडले अठ्ठ्याण्णव, मग हिला फटकेच.
कारण हिला नव्वद पडले याच्यापेक्षा तिला अठ्ठ्याण्णव पडले याचं दुःख जास्त आईला होतंय. म्हणजे ही जी तुलना करण्याचा जो प्रकार आहे ना, हो आधी बंद करा आणि शक्यतो आईंनी बंद करा. आपल्या मुलीमध्ये आणि दुसऱ्या मुलींमध्ये, आपल्या मुलांमध्ये आणि दुसऱ्याच्या मुलांमध्ये तुलना करणं आधी बंद करा. कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे, प्रत्येकाचा बुद्ध्यांक वेगळा आहे, प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगळा आहे, प्रत्येकाचं आपल्या आयुष्याकडून ध्येय ठेवण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणून आपल्या मुलांमध्ये तुलना करणं आधी बंद करा. ही पालकांना माझी विनंती आहे. जर तुम्ही तुलना करत असाल ना तर मुलांमध्ये माहिती आहे का नैराश्य निर्माण होतं. त्याच्यानंतर अजून एक प्रकार मला जाणवला बघा, तुम्ही बऱ्याच वेळेस जाणवलं असेल, तुम्हालाही जाणवलं असेल किंवा आपल्याकडून पण नकळतपणे होतं पालकांकडून. मी म्हणतोय पालक हे जाणून बुजून करताय असं मला म्हणायचं नाहीये. पालकांचा उद्देश खूप चांगला आहे, त्यांना वाटतंय आपल्या मुलांनी प्रगती करावी, त्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं, यात शंका नाहीये. पण नकळतपणे आपल्याकडून ज्या काही गोष्टी घडतात ना याचा विपरीत परिणाम आपल्या पाल्यांवर होताना दिसतोय. आपण घरामध्ये जेवायला बसलेलो आहे, मुलगा जेवायला बसलेला आहे आणि पालकांना कुठेतरी राग आलाय किंवा काहीतरी वाईट वाटलेलं आहे. मग बोलता बोलता त्यांचे शब्द, तुला कमीत कमी चांगला क्लास आहे, तुला चांगल्या शाळेत मी ऍडमिशन करून दिलंय, आम्हाला दोन वेळचं खायला भेटत नव्हतं, मला शाळेत जायला सायकल नव्हती, पायी पायी जावं लागत होतं पाच किलोमीटर पर्यंत, आमच्या घरात पुस्तक घ्यायला पैसे नव्हते, परिस्थिती वाईट होती, आम्ही तर सगळं दिलंय तुला, आम्ही कृतज्ञता दाखवतोय, म्हणजे जणू काही आम्ही उपकार केले मुलांवरती असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मग तुला आता करायला काय होतंय, मी सगळं दिलंय तुला, रात्रंदिवस मी कष्ट करतोय, पैसे कमवून आणतोय, तुला देतोय, तुला कळत नाही का? हा जो आविर्भाव आपण दाखवतोय ना हा पूर्णतः चुकीचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही कशा प्रकारचे दिवस काढले, तुमच्यावरती काय वेळ होती, याचं पाल्यांना काही घेणं देणं नसतं. त्यापेक्षा तुम्ही जर समजदारीने त्यांच्याशी बोलले, त्यांना त्या वेळेचं महत्व पटवून दिलं तर कदाचित ते समजून घेतील आणि अभ्यास करतील. पण अशा प्रकारे जर तुम्ही कृतज्ञता दाखवण्याचा प्रयत्न केला तर मात्र ते तुमचं ऐकणार नाही. मला हे भेटलं नाही, तुला ते भेटलं, माझ्या वेळेस हे नव्हतं पण मी आता तुला आणून दिलंय, त्यावेळेस तर आम्हाला भेटतच नव्हतं, आम्ही कसे दिवस काढले आमचा मला माहितीये, पण आज तुम्हाला आम्ही सगळं आणून देतोय. हे शब्द परत परत घरात तुम्ही वापरूच नका, याबद्दल तर बोलूच नका, तुमचा पास तुम्ही सांगूच नका, हे मला सांगणं आहे तुम्हाला. तरच कुठेतरी तो विद्यार्थी चांगल्या प्रकारे किंवा तो पाल्य, तुमचा मुलगा किंवा मुलगी चांगल्या प्रकारे अभ्यास करेल. आणि धमक्या देणं बंद करा आधी. लहान मुलांना शक्यतो फार धमक्या दिल्या जातात, तू नीट राहा बरं का, नाही तुला हॉस्टेलमध्ये नेऊन टाकेल, तुला मी इकडे नेऊन टाकील, तुला मी घरातच ठेवणार नाही, दहावी झाल्यानंतर मी कुठेतरी तुला हॉस्टेलमध्ये टाकील, तुला कुठेतरी शहरामध्ये नेऊन टाकील. हे जे धमक्या देण्याचे प्रकार आहे ना हे सगळ्यात चुकीचे. याचा मुलांवरती सर्वात जास्त वाईट परिणाम होतो. मुलांना समजून सांगा, एकदा नाही कळालं तर दोन वेळेस सांगा, दोन वेळेस नाही कळालं तर तीन वेळेस सांगा, पण तुम्ही त्यांना धमक्या देणं बंद करा. की अशा प्रकारचे चुकीचं बोलणं आधी बंद व्हायला पाहिजे. मग चांगलं बोलणं म्हणजे काय? मुलाला तुम्ही आधी विश्वासात घ्या. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तो दहावीला असेल, बारावीला असेल किंवा कोणत्याही वर्गात असेल, त्याला आधी विश्वासात घ्या आणि त्याला सांगा, परीक्षा हा तुझ्या आयुष्याचा एक भाग आहे, हा पहिला महत्वाचा प्रश्न. दुसरा, परीक्षा केंद्रावर गेल्यानंतर तू फक्त परीक्षेवरती लक्ष केंद्रित कर, दुसरा कसल्याही प्रकारचा ताण घेऊ नको. पेपर झाल्यानंतर आई किंवा मी म्हणजे वडील तुला घ्यायला येतील, त्याची तू चिंता करू नको. तू फक्त पेपर चांगल्या पद्धतीने सोडव, कितीही मार्क आले तरी त्याची काळजी करू नकोस. असा जर तुम्ही विश्वास त्या मुलाला जर दिला ना, त्याचा विश्वास वाढेल आणि त्याचा परिणाम सकारात्मक त्याच्या परीक्षेवर होईल आणि तो चांगले मार्क्स देखील घेईल, हे लक्षात घ्या. आणि या परीक्षेच्या काळामध्ये आपल्या घरातलं वातावरण आनंदी असणं फार गरजेचं आहे. कारण घरामध्ये जर भांडणं होत असतील, आई वडिलांमध्ये नेहमी भांडणं होत असतील, घरामधले बाकीच्या सदस्यांमध्ये भांडणं होत असतील, काही आवाज वाढत असेल, तर याचा परिणाम त्या मुलांच्या अभ्यासावरती होतो. घरामध्ये जर आनंदी वातावरण राहिलं ना, ते मुलं देखील चांगला अभ्यास करतात. आणि जर घरातलं वातावरण जर बिघडलं, भांडणं होत असतील, आवाज येत असतील कुठून तरी, तर त्याचा परिणाम त्या मुलाच्या अभ्यासावर होईल आणि तो चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकणार नाही. म्हणून पालकांना मला हे सांगायचंय की तो तुमचा मुलगा जो आहे ना, तो काही एखाद्या शर्यतीमध्ये नाहीये की तो शर्यतीमध्ये त्याला तुम्ही भाग घ्यायला लावला आणि त्याचा नंबर पहिला यायलाच पाहिजे, मग याच्यासाठी मी काहीही प्रयत्न करील. नाही, तुम्ही मुलांचं मन पण जाणून घ्या, त्याला काय वाटतं, त्याला काय व्हायचंय, त्याची काय इच्छा आहे, हे पण जाणवलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला काही फार हुशार किंवा टॅलेंटेड असं विद्यार्थी व्हायचंय असं नाहीये, हे आधी मनातून काढून टाका तुम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला टॅलेंटेड व्हायचंच नाहीये, टॅलेंटेड होण्यासारखं दुःख कोणतंच नाहीये. कारण घडलेली घटना आहे बघा, एक अभिषेक नावाचा मुलगा होता, त्याचं वय अकरा वर्ष होतं, तो पाचवीला होता. तो रात्रंदिवस फक्त अभ्यास करायचा आणि त्यांच्या शहरामध्ये एक प्रकार होता प्रॉडिजी सर्कस म्हणून. प्रॉडिजी सर्कस म्हणजे की प्रतिभावंत जे विद्यार्थी असतात यांची कसरत. म्हणजे काय, त्या ठिकाणी आपले पालक काय करतील, आपल्या मुलाला त्या ठिकाणी घेऊन येतील आणि ती मुलं स्टेजवरती जातील आणि परफॉर्मन्स करतील. परफॉर्मन्स कशाचा, डान्स वगैरे नाही, त्यांना काय येतं, त्यांना किती नॉलेज आहे, काही प्रश्न विचारा त्याची ती उत्तरं देतील, वेगळ्या प्रकारची माहिती सांगतील, पाढे म्हणून दाखवतील, वेगवेगळे गणित करून दाखवतील, इंग्लिशमध्ये शब्द सांगतील, कोणताही शब्द विचारा त्याचा अर्थ सांगतील. अशा प्रकारची स्पर्धा त्या शहरामध्ये व्हायची, त्याला प्रॉडिजी सर्कस असं नाव दिलं होतं. मग हे जे अभिषेकचे वडील होते ना, हे रात्रंदिवस त्या मुलाकडून काय करायचे, प्रॅक्टिस करून घ्यायचे किंवा अभ्यास करून घ्यायचे. कारण मागच्या वर्षी जी प्रॉडिजी सर्कस झाली होती त्यामध्ये पहिला क्रमांक अभिषेकला मिळाला होता आणि यावेळेस पण वडिलांची इच्छा होती की त्याला या वर्षी देखील प्रथम क्रमांक मिळाला पाहिजे, कारण समाजामध्ये माझी इमेज निर्माण होईल, म्हणून ते रात्रंदिवस त्याला अभ्यास करायला लावायचे. मग अभ्यास कसा करायला लावायचे, रोज अभ्यास करण्यासाठी त्याला खोलीमध्ये बसवायचे आणि सांगायचे, कोणत्याही परिस्थितीमध्ये तू शाळेचा वेळ सोडला तर बाकी कुठे जाता कामा नये, तुझ्या हातामध्ये मला पुस्तकच दिसलं पाहिजे. एक दिवस चुकून अभिषेक गॅलरीमध्ये उभा राहिला आणि तो बाहेर बघत होता की त्याच्या वयाचे सगळे मुलं त्या ठिकाणी क्रिकेट खेळत होते कुठेतरी त्याच्या मनामध्ये त्याला जाणवलं किंवा वाटलं की मी पण असं खेळावं, पण लगेच त्याला त्याचे वडील आठवले की आपण जर कधी मैदानावर खेळायला गेलो तर कदाचित आपले वडील आपल्याला मारतील. आणि अशातच त्याला जाणवलं की आपले वडील आपल्या मागे उभे आहेत. त्याला भीती वाटली, पटकन पळत तो रूम मध्ये गेला आणि अभ्यास करायला सुरुवात केली. अशा पद्धतीने त्याच्या वडिलांनी दहशत निर्माण केली होती की तू फक्त अभ्यास करायचा, बाकी गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. इव्हन त्याला टीव्ही देखील बघू देत नव्हते. घरामध्ये त्यांनी फक्त वाचन आणि वाचन आणि वाचनच करायचं. याच्यापेक्षा हाईट म्हणजे तो मुलगा जेव्हा शाळेत जायचा ना, तर शाळेत गेल्यानंतर त्यांचा लंच ब्रेक चाळीस मिनिटाचा होता, तर त्या मुलाला वडील वीस मिनिटांमध्ये जेवण करून घ्यायला लावायचे आणि राहिलेल्या वीस मिनिटांमध्ये स्वतः तिथं जाऊन त्याचा अभ्यास घ्यायचे. एवढा अभ्यास त्याला ते करायला लावायचे, कारण इच्छा होती की त्यांनी प्रथम क्रमांक त्या प्रॉडिजी सर्कसमध्ये घ्यावा आणि तो अभ्यास करायचा. एखाद्या वेळेस जर त्याला सकाळी उठायला उशीर झाला तर वडील त्याला उठवायचे, त्याच्या तोंडावरती पाणी फेकायचे, त्याला दहा बारा पायऱ्या अशा खालीवर चालायला लावायचे, यांनी त्याच्या डोक्यामध्ये असे बोटांनी मारायचे, पण जागा हो आणि अभ्यास कर. अशा प्रकारे त्याला अभ्यास करायला लावायचे आणि तोही करायचा. आणि असा अभ्यास त्याचा झाला आणि तो दिवस उजाडला ज्या दिवशी परीक्षा होती किंवा प्रॉडिजी सर्कस होती. त्या ठिकाणी सगळे पालक आपल्या मुलांना घेऊन आले आणि एक एक मुलगा वरती आपल्या स्टेजवरती यायला लागला आणि आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी परफॉर्मन्स करायला लागला. कोणी पाढे म्हणतंय, कोणी इंग्रजीमध्ये शब्द सांगतंय, अशा प्रकारे चाललं. आणि मग अभिषेकची वेळ आली. अभिषेक त्या ठिकाणी आला आणि मग अभिषेकला प्रश्न विचारायला त्या ठिकाणी सुरुवात केली. समोर सगळे समोरच्या लाईनमध्ये त्या ठिकाणी जजेस बसलेले होते, ते त्याला प्रश्न विचारायला लागले आणि तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला लागला. आणि मग विषय निघाला क्रिकेटचा. मग क्रिकेटमध्ये एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून किंवा त्याच्या पूर्वीपासून ज्या काही मॅचेस झाल्या त्या मॅचेस बद्दल त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो प्रत्येक मॅचचं व्यवस्थित एक्सप्लेनेशन द्यायचा. ती मॅच कुठे झाली, कोणत्या तारखेला झाली, त्या ठिकाणी कोणकोणते संघ होते, समजा वर्ल्ड कपची माहिती असेल तर वर्ल्ड कपमध्ये कोणकोणत्या संघाने सहभाग घेतला, त्यामध्ये कोणत्या संघाचा सामना कोणत्या संघाबरोबर झाला, आधी बॅटिंग कोणाची होती, फिल्डिंग कोणाची होती, कोणी कितीचं टार्गेट दिलं, त्यामध्ये कोणत्या प्लेअरनी किती रन काढले, कोणाची सेंचुरी झाली, कोणाची हाफ सेंचुरी झाली, ती किती बॉलमध्ये त्यांनी केली, कोणत्या वर्षी वर्ल्ड कप झाला, तो वर्ल्ड कप कोणी जिंकला, अशा पद्धतीने प्रत्येक मॅचची माहिती तो देत होता. आणि समोर बसलेले जजेस त्यांच्या हातामध्ये सगळे मॅगझिन किंवा त्या प्रकारची माहिती असलेले पुस्तकं होते, त्या पुस्तकातून ते प्रश्न विचारायचे आणि हा एकदम ॲक्युरेट प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचा. सगळे अवाक की याला एवढी माहिती कशी आहे. आणि विशेष बाब काय होती माहितीये का, त्यांनी एकही मॅच टीव्हीवरती बघितलेली नव्हती. फक्त वडिलांनी आणून दिलेले पुस्तक त्यांनी काळजीपूर्वक वाचले होते आणि त्यातून त्यांनी सगळी माहिती घेऊन तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी देत होता. सगळे जजेस अवाक झाले की एवढी माहिती एवढ्या कमी वयात, अकरा वर्षाचा मुलगा फक्त, आणि अशा प्रकारे तो माहिती देत होता. त्यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली, सगळ्या मॅचेस बद्दल माहिती सांगितली आणि नंतर तो खाली जाऊन बसला. आणि नंतर वेळ आली अनाउन्समेंट करण्याची की आजचा विजेता कोण आहे. आणि साहजिक त्या ठिकाणी असलेल्या व्यक्तीनी त्या ठिकाणी अनाउन्समेंट केली की आजच्या प्रॉडिजी सर्कसचा विजेता आहे अभिषेक. आणि सगळ्या स्टेडियममध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. वडिलांच्या डोळ्यातून अश्रू आले की परत आपल्या मुलांनी प्रथम क्रमांक मिळवला आणि त्या वडिलांचं कौतुक सगळे त्या ठिकाणी करायला लागले. आणि अशात त्या ठिकाणी जी सूत्रसंचालिका करणारी स्त्री होती तिने अनाउन्समेंट केली की मी आता अभिषेकला विनंती करते की त्यांनी स्टेजवरती यावं, आपलं बक्षीस घ्यावं आणि दोन शब्द बोलावेत. मग अभिषेक त्या ठिकाणी वडिलांबरोबर त्या ठिकाणी आला, त्याचा सत्कार करण्यात आला आणि मग त्याच्या हातामध्ये माईक देण्यात आला आणि त्याला बोलण्याची विनंती करण्यात आली. मग अभिषेकनी बोलायला सुरुवात केली. अभिषेकला विचारण्यात आलं त्या ठिकाणी की तू हा जो अभ्यास केला तो कसा केला, काय केला, त्यांनी सगळी माहिती दिली. आणि म्हणे आता एक शेवटचा एक प्रश्न तुला विचारायचा आहे. तो म्हणला विचारा. की तुला तुझ्या आयुष्यामध्ये काय व्हायचंय, काय ध्येय आहे तुझं, तू इतका हुशार आहेस, सगळ्या गोष्टींची तुला माहिती आहे, तर तुला मोठेपणी काय व्हायचं आहे? आणि त्यावेळेस अभिषेकने उत्तर दिलं, मला एक ॲव्हरेज चाइल्ड व्हायचंय, मला एक सामान्य मुलगा व्हायचा आहे की ज्याला सगळं जीवन जगता आलं पाहिजे, त्याला खेळता आलं पाहिजे, त्याला बागडता आलं पाहिजे, त्याला आयुष्य हे पूर्ण छानपणे जगता आलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि त्यावेळेस समोर बसलेला जो ऑडियन्स होता त्या प्रत्येकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. कारण व्यक्तीचं किंवा मुलांची इच्छा असती एक सामान्य जीवन जगावं आणि आपण त्याला या परीक्षेच्या शर्यतीमध्ये जुंपून टाकलंय, त्या शर्यतीमध्ये त्याला भाग घ्यायला लावलाय आणि सगळं दडपण त्याच्यावरती टाकलंय आणि याच्यामध्ये त्याचं जे निरागस कोमल असं आयुष्य आहे ते सगळं कोमजून चाललंय. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही आपल्या मुलाला किंवा मुलीला या परीक्षेच्या स्पर्धेमध्ये उतरवू नका. तो जसा आहे तसा त्याला स्वीकारा आणि त्याला फक्त मदत करा, सकारात्मक त्याच्याशी वागा आणि अशा प्रकारेच तो आपलं आयुष्य चांगलं जगू शकेल. त्याला सांगा परीक्षा म्हणजे आयुष्याचा एक भाग आहे, तो झाला काय नाही झाला काय त्याचा आपल्या आयुष्यावरती परिणाम होता कामा नये. धन्यवाद.